बघा दोनशे त्रेचाळीस ज्या कलमा आहे ए टू ओ या सर्व आत्ताच्या आता पाठ करून घ्यायच्या आहे. एकूण एक कलमा मी सांगतो, याची ट्रिक सांगत आहे, हिंट सांगत आहे, टिप्स सांगत आहे आणि आत्ताच पाठ करायचे, पाच ते दहा मिनिटात पाठ होऊन जाईल. आपल्या सर्वांनी स्क्रीनवर लक्ष द्यायचं आहे. बघा काय म्हटलंय, कलम दोनशे त्रेचाळीस. कलम दोनशे त्रेचाळीस मध्ये काय दिली आहे, व्याख्या दिली आहे. काय दिली आहे, व्याख्या दिली आहे. व्याख्या सिंपल आहे, चालू होते व्याख्येपासून, कारण की याच्यात काही नाही आहे. मग इथून कलम दोनशे त्रेचाळीस ए, तर ए चा पूर्ण फायदा घ्यायचा आहे. ए चा फायदा काय, ए म्हणजे होते असेंब्ली. असेंब्ली म्हणजे काय, एकत्र येणे. आता एकत्र काय येईल, लोक येईल, म्हणजे ग्रामसभा, म्हणजे ग्रामसभा है ना. असेंब्ली म्हणजे ग्रामसभा, ग्रामा ग्राम भागामध्ये सभा घेणे. एकदम सिंपल, ए वरून असेंब्ली पकडायची आहे. कलम दोनशे त्रेचाळीस बी, बी म्हणजे काय होते, बिल्ड. बिल्ड म्हणजे काय, बिल्ड करायचं म्हणजे स्थापना करायची आपल्याला, बिल्ड करायची म्हणजे स्थापना. तर आपल्याला ग्रामपंचायती स्थापना करायची, तर तिची स्थापना करायची आहे. स्थापना कशाची करायची बघा, दोनशे त्रेचाळीस सी, सी म्हणजे काय, कन्स्ट्रक्शन करायचं आहे, कन्स्ट्रक्शन रचना, काय रचना करायची. बघा कोणा कोणाची स्थापना करायची आहे, जिल्हा परिषद. बघा सर्वात पहिले खाल खालून घेतो किंवा वरतून घेतलाय ते, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद याची आपल्याला स्थापना करायची आहे आणि याची रचनाही करायची आहे. कन्स्ट्रक्शन म्हणजे रचनाही करायची, प्रॉपर लावायचं त्याला, म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला लावायचं आहे. बी म्हणजे बिल्ड, सी म्हणजे कन्स्ट्रक्शन, ठीक आहे, सी म्हणजे कन्स्ट्रक्शन. नेक्स्ट बघा दोनशे त्रेचाळीस सी नंतर डी, डी म्हणजे काय होते, डी वरून म्हणजे दाबलेल्या लोकांचे आरक्षण, याच्या संबंधी सर्व तरतुदी दोनशे त्रेचाळीस डी मध्ये दिल्या आहे. आता दाबलेले लोक म्हणजे काय, तर दाबलेले लोक म्हणजे जे मायनॉरिटीमध्ये जातात. मायनॉरिटी म्हणजे कोणते, तर एस सी, एस टी आणि आता याच्यामध्ये महिला सुद्धा आल्या, तर महिला वर्ग, तर यांच्या संबंधी जे आरक्षणाच्या तरतुदी आहे त्या दोनशे त्रेचाळीस डी मध्ये आहे, म्हणजे दाबलेल्या लोकांचे आरक्षण दिलेलं आहे त्यामध्ये. ठीक आहे. नंतर दोनशे त्रेचाळीस ई, ई म्हणजे काय, तर मराठीमध्ये ई इयर, इयर, इयर म्हणजे कालावधी, वर्ष, म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि हे आपलं ग्रामपंचायत आहे यांच्या सदस्यांचं किती वर्षाचा कालावधी राहील, पाच वर्षाचा राहील जो आपण पाहिला आहे, तर हे तिथं दिलं आहे इयर, किती वर्षाचा इयर राहील. ठीक आहे, ई वरून काय पकडायचं बाबांनो, इयर पकडायचं आहे. त्यांच्या दोनशे त्रेचाळीस एफ, एफ म्हणजे होते फेल, फेल म्हणजे अपात्रता, म्हणजे यांची सदस्यांची अपात्रता, म्हणजे कोणत्या कारणाने ते अपात्र होणार, या कारणाने ते अपात्र होणार, या कारणाने कोणी समजा विकलांग डोक्याने समजा तो मनोबुद्धी असेल त्यांची, तर तो काय होऊन जाईल, फेल होऊन जाईल, अपात्र होऊन जाईल, ते एफ मध्ये सांगितलं आहे. दोनशे त्रेचाळीस जी, जी म्हणजे होते ग्रेट, ग्रेट म्हणजे काय, अधिकार. बघा ग्रेट म्हणजे काय, तर त्याला मोठमोठे अधिकार आहे, प्राधिकार आहे, त्याच्याजवळ काही महत्वाच्या गोष्टी आहे, तर अधिकाराच्या गोष्टी, प्राधिकाराच्या त्या सर्व त्या दोनशे त्रेचाळीस जी मध्ये सांगितलं आहे या सर्वांच्या. ठीक आहे, दोनशे त्रेचाळीस जी म्हणजे ग्रेट, अधिकार प्राधिकार त्यामध्ये सांगण्यात आलेले आहे. नेक्स्ट बघा दोनशे त्रेचाळीस एच, एच म्हणजे काय, एच म्हणजे हाय टॅक्स म्हणायचा, हाय टॅक्स, टॅक्स टॅक्सच्या रिलेटेड सर्व गोष्टी, कराच्या संबंधी सर्वांच्या गोष्टी ह्या दोनशे त्रेचाळीस एच मध्ये सांगण्यात आल्या आहे. दोनशे त्रेचाळीस एच कर, टॅक्स. त्यानंतर दोनशे त्रेचाळीस I, I वरून पकडायचं तुम्हाला इन्कम, इन्कम, इन्कम म्हणजे काय ते वित्त, वित्त पैशाच्या गोष्टी येते, तर वित्त आयोगाचा संबंध जो होतो तो इन्कम जवळ लागतो. तर या सर्वांचा जो वित्त आयोगाच्या संबंधी तरतुदी आहे त्या दोनशे त्रेचाळीस आय मध्ये सांगण्यात आला आहे, टू फोर्टी थ्री I मध्ये. ठीक आहे, त्यानंतर दोनशे त्रेचाळीस जे, जे म्हणजे काय होते, जे म्हणजे होते जजमेंट. काय होते, जे म्हणजे जजमेंट. जजमेंट म्हणजे होते लेखा परीक्षण. ते लेखा संबंधीच्या सर्व गोष्टी या जजमेंट जे आहे त्या जजमेंटमध्ये दिलेल्या आहे की जे मध्ये लेखा संबंधी याचं इथे एवढं एवढं याचं लेखा परीक्षण आहे, तर सर्व जजमेंट तुम्हाला इथं पाहायला मिळते. दोनशे त्रेचाळीस के, के म्हणजे लक्षात ठेवायचं कल्ला, करूया आता कल्ला कल्ला कल्ला, किंवा कचराही म्हणू शकता. बघा इलेक्शन आलं की कल्ला असते, भोंगे वाजतात आहे ना, ऑटोवर इकडे तिकडे आम्हाला वोट द्या आम्हाला वोट द्या, एवढा कल्ला होतो की कंटाळून जातो. म्हणजे कल्ला म्हणजे काय, तर दोनशे त्रेचाळीस म्हणजे कचरा, कल्ला म्हणजे इलेक्शन, ठीक आहे, निवडणूक. निवडणूक जेव्हा होते ते दोनशे त्रेचाळीस के नुसार होते. हा प्रश्न खूपदा विचारलेला आहे, कल्ला लक्षात ठेवून द्या, के कल्ला, तर दोनशे त्रेचाळीस नुसार कल्ला होतो, इलेक्शनचा कल्ला होतो, ठीक आहे. नेक्स्ट बघा दोनशे त्रेचाळीस एल, दोनशे त्रेचाळीस एल म्हणजे काय, ल म्हणजे काय, तर ल म्हणजे होते लागू करणे किंवा लागू असणे. तर हे जे आहे हे कोणाकोणाला लागू आहे, तर जेवढे आता इथं लक्षद्वीप का लिहिलं, ल वरून लक्षद्वीप पण होते, तर केंद्रशासित प्रदेश जे आहे त्या सर्व केंद्रशासित प्रदेशांना कशा प्रकारे लागू आहे हे दोनशे त्रेचाळीस एल मध्ये सांगितलं आहे. ठीक आहे, राज्यांना तर लागू आहेच, पण लक्ष केंद्रशासित प्रदेशांना पण लागू आहे, हे लागू असणे एल. त्यानंतर दोनशे त्रेचाळीस यम, यम म्हणजे असते मनाई असणे, म म्हणजे मनाई, म ल म्हणजे लागू, लागू, ठीक आहे, मनाई असणे म्हणजे काही जे राज्य आहे जसे आपले काही जे ईशान्यकडचे राज्य आहे ईस्ट मधले त्यांना किंवा जम्मू काश्मीरला तर हे मनाई आहे, काही राज्यांना काय आहे हे कलम लागत नाही, ठीक आहे, पंचायत राज लागत नाही, ते मनाई असणे ते सांगितलं आहे दोनशे त्रेचाळीस यम मध्ये. आणि दोनशे त्रेचाळीस एन न मध्ये न्यू, न्यू म्हणजे नवीन, ठीक आहे. तर हे जे दोनशे त्रेचाळीस कलम आहे हे एकोणीसशे ब्याण्णवची हे नवीन लागू करण्यात आलेली आहे, जे जुनी होती ते काढून टाकलं आहे, हे नवीन लागू केली दोनशे त्रेचाळीस एन नुसार. त्याच्यात नवीन गोष्टी सांगितल्या आहे सर्व सर्व दोनशे त्रेचाळीस एन नवीन गोष्टी सांगितलेल्या आहे. त्यानंतर दोनशे त्रेचाळीस ओ, ओ म्हणजे लक्षात ठेवायचं ऑर्डर, ऑर्डर नाही, समोर नाही म्हणायचं, ऑर्डर ऑर्डर नाही निवडणुकांमध्ये, असं पूर्ण वाक्य पाठ करा, ऑर्डर ऑर्डर नाही निवडणुकांमध्ये म्हणजे निवडणुकीमध्ये ऑर्डर ऑर्डर म्हणजे सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्टला हस्तक्षेप करण्याचा, हस्तक्षेप करण्याचा मनाई आहे. ठीक आहे, निवडणुकी जर झाल्या पंचायतीच्या, त्यामध्ये निवडणुकीच्या पंचायतीच्या निवडणुकीमध्ये सुप्रीम कोर्टला काही हस्तक्षेप करता येणार नाही, म्हणून निवडणुकीमध्ये ऑर्डर ऑर्डर नाही नाही निवडणुकांमध्ये लक्षात ठेवायचं आहे. दोनशे त्रेचाळीस ओ म्हणजे या टोटल दोनशे त्रेचाळीस ए पासून तर ओ पर्यंत सर्व पंचायतच्या आपण कलमा घेतलेल्या आहे, ठीक आहे, सर्व घेतलेलं आहे. इकडे बघा आणखी समोर थोडंसं बघा, हे कशानुसार घेतलं आहे, त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव अंतर्गत सर्व झालेलं आहे. याच्यामध्ये नवीन भाग जो टाकण्यात आला हा नऊ नंबरचा टाकण्यात आला, याचं शीर्षक होतं पंचायती. याच्यामध्ये एकूण अकरावी अनु अकरावी अनुसूची होती ही, कलम किती आहे दोन ए पासून तर ओ पर्यंत, विषय एकोणतीस. चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव नुसार आणखी वेगळं आहे, पण त्याच्यावर जास्त प्रश्न येत नाही, प्रश्न याच्यावरच आले आहे. बघा चार पाच प्रश्न आपण जे घेतले याच्यावरच आलेले आहे, याच विषयांवर आलेले आहे, याच कलमांवर आलेले आहे. ठीक आहे, एकदा स्पीडमध्ये सर्वांनी मला हे पटापट पाठ करायचं आहे, स्पीडमध्ये सर्वांनी पटापट पटा. दोनशे त्रेचाळीस ए काय व्याख्या दिलेली आहे, ए मध्ये काय झालं आहे असेंब्ली, असेंब्ली ग्रामसभा भरणार आहे. बी मध्ये काय बीड, बीड म्हणजे स्थापना, स्थापना ग्रामपंचायत जिल्हा परिषद पंचायत समितीची स्थापना. सी मध्ये काय कन्स्ट्रक्शन, रचना करायची त्याची, ठीक आहे. डी मध्ये काय दाबलेल्या लोकांचे आरक्षण, दाबलेले लोक कोणते एस सी एस टी आणि महिला, ठीक आहे. ई म्हणजे काय इयर, कालावधी, कधी सदस्यांचा कालावधी किती म्हटलाय पाच वर्षाचा म्हटलाय.
त्यानंतर एफ, एफ म्हणजे फेल, त्यांची अपात्रता, कोणत्या कारणास्तव अपात्र होणार ते. जी, जी म्हणजे काय ग्रेट अधिकार, त्यांचे अधिकार प्राधिकार सगळ्या महत्वाच्या गोष्टी कुठे टाकल्या आहे, जी मध्ये टाकलेल्या आहे. एच म्हणजे काय हाय टॅक्स, टॅक्सच्या रिलेटेड सर्व गोष्टी कुठे टाकलेल्या आहे, एच मध्ये टाकल्या आहे. आय म्हणजे इन्कम, इन्कम मध्ये वित्त आयोग, वित्ताच्या गोष्टी सर्व सर्व आय मध्ये टाकलेल्या आहे. जे म्हणजे काय जजमेंट, लेखा परीक्षण संबंधी ज्या जजमेंट होतात ते सर्व जे मध्ये टाकलेले आहे. के म्हणजे कल्ला, कल्ला करूया, सगळ्या ठिकाणी लाऊडस्पीकर लागलेले आहे. कल्ला होण्याला म्हणजे काय इलेक्शन आहे, इलेक्शन, इलेक्शन कल्ला. एल म्हणजे काय लागू असणे, म्हणजे लक्षद्वीप का लिहिलं एल वरून, कारण की केंद्रशासित प्रदेशांना हे लागू आहे. एम म्हणजे मनाई असणे, मनाई असणे म्हणजे काही पूर्वेकडचे राज्य आहे आणि काही पूर्वे म्हणजे ईशान्यकडचे पूर्वेकडचे म्हणू म्हणू शकतो, आणि जम्मू काश्मीर सारखे काही राज्य त्यांना मनाई आहे. ठीक आहे. एन म्हणजे काय न्यू, नवीन काही जे लागू करण्यात आली हे आर्टिकल एकोणीसशे ब्याण्णव नुसार, तर हे त्र्याहत्तरवी घटनानुसार लागू झालेली आहे ते आहे. आणि ओ म्हणजे ऑर्डर, ऑर्डर नाही निवडणुकीमध्ये, म्हणजे निवडणुकीमध्ये सुप्रीम कोर्टला किंवा कोर्टाला कोणत्याही प्रकारचे हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही आहे. तर अशा ह्या दोनशे त्रेचाळीस ए पासून तर दोनशे त्रेचाळीस ओ पर्यंत सर्व कलमा मी इथं तुमच्या पाठ करून दिल्या. लक्षात ठेवा, पुन्हा पुन्हा बघा, एका अटेम्प्टमध्ये होणार नाही हा व्हिडिओ, पुन्हा बघजा, पुन्हा बघजा. विसरते माणूस विसरतो, ते तर पाच वर्षापासून मुलं जे पाठ करून आले त्यांचं आताही पाठ झालं असतं, विसरते. पुन्हा एक्झामच्या आधी स्पीडमध्ये हा व्हिडिओ बघून घेणे, जेणेकरून तुमच्या कानावर पडेल. ठीक आहे, लिहून घ्या, पुन्हा पुन्हा रिपीट करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सर्वांनी सबस्क्राईब करा. आपण संपूर्ण कव्हर करून घेतलेला आहे. काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये तसं मेन्शन करा. आता घेऊ आपण छोटासा पॉज, भेटू उद्याच्या लेक्चरमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.